नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कोल्हापुरातील प्रसिद्ध नाट्यगृह अशी ओळख असणाऱ्या संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला गुरुवारी रात्री अचानक आग लागली. आगीच्या प्रचंड ज्वाळांनी थिएटरचं मोठं नुकसान झालं. आग रंगमंचापर्यंत पसरली होती, त्यामुळे थिएटर नामशेष झालं आहे असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही. राजर्षी शाहू महाराज यांनी खासबाग मैदान आणि थिएटरची उभारणी केली होती. शाहू महाराज यांच्या कालावधीत या थिएटरला पॅलेस थिएटर असं म्हटलं जाई. शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी संगीतसूर्य केशवराव भोसले यांची जयंती आहे. त्यावेळी ही आग लागणं म्हणजे नाट्यसमृद्धी संपण्याचा विषय असल्याची खंत नागरिकांनी बोलून दाखवली. थिएटरला लागलेल्या आगीमुळे नागरिकांमधून प्रचंड हळहळ व्यक्त होत आहे. महापालिका यंत्रणा, अग्निशमन दलाचे जवान आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी फारुख तांबोळी यांचा रिपोर्ट.